भाजपाच्या कोणत्या खासदारांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे या पहिल्या यादीमधून ते पाहूया. सोळा उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यापैकी लातूरचे सुनील गायकवाड यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे, तर दिलीप गांधी जे नगरमधून होते त्यांचाही पत्ता कट करण्यात आलेला आहे. इथे सुजय विखे पाटील यांना देण्यात आलेली आहे उमेदवारी, तर लातूरमधून सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर कोणते सहा उमेदवार गॅसवर आहेत ते पाहूया. ईशान्य मुंबईमधून किरीट सोमय्या, जळगावमधून ए टी पाटील, तर दिंडोरीमधून हरिश्चंद्र चव्हाण, सोलापूरमधून शरद बनसोडे ह्या उमेदवारांबाबत अद्याप कोणताही निर्णय पक्षानं केलेला नाही. तर पुण्यामधून अनिल शिरोळे आणि पालघरमधून राजेंद्र गावित यांनाही अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे या सहा खासदारांबाबत नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.